सर्वांना नमस्कार. इश्कवाला लव या स्टोरीचे 73 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता शनायाने तन्वीचा आणि अस्मिताचा बदला घेण्यासाठी त्यांच्या मुलींना टार्गेट करायचं ठरवलं. पण कशा ना कशा प्रकारे तिला त्या दोघींचा बदला घ्यायचाच होता. आणि तिने तिच्या मुलाला म्हणजेच मॉन्टीला त्या दोघींचे फोटो दाखवले आणि म्हणाली की आता या दोघींनाही तू टार्गेट करायचं आणि मला देसाई आणि बन्सलच्या इज्जतीच्या चिंधड्या उडालेल्या बघायच्या आहेत. मग मॉन्टी म्हणाला, हो मम्मी, मी आजपासूनच कामाला लागतो. आणि शनाया त्याला म्हणाली, पण आता इथून पुढे तू मला भेटायचं नाहीस, मी तुझी आई आहे हे कोणालाही समजता कामा नये. मॉन्टी म्हणाला, मम्मी पण असं का, मग मी कुठे राहू? शनाया म्हणाली, तुझ्यासाठी मी अहुजाला किंवा खन्नाला एक फ्लॅट बुक करायला सांगते, तू आजपासून तिथं राहायचं, कारण तो अर्जुन देसाई खूप स्मार्ट आहे. त्याला भनक जरी लागली ना त्याच्या मुलीच्या आसपास तू आहेस तर तो तुझ्या अख्ख्या 7 पिढ्यांची माहिती काढणार, अगदी स्वर्गात जाऊनसुद्धा. आणि म्हणूनच माझ्यापर्यंत पोहोचायला आणि मी तुझी आई आहे हे त्याला कळायला वेळ लागणार नाही आणि तुला धोका होऊ शकतो, म्हणून आपण आधीच खबरदारी घेतलेली बरी. आता इथून पुढे तू आणि मी, मी सांगेल तेव्हाच भेटायचं, आपण वेगळ्या फोनवरून बोलूया एकमेकांशी. आणि मॉन्टी म्हणाला, मम्मी तू बरोबर बोलतेस, आता यावेळी आपण खूप सावधगिरीने काम करूया. शनाया दात ओठ खात म्हणाली, हो, कारण या प्लॅनमध्ये फक्त आपण दोघेच आहोत. खन्ना आणि अहुजा मूर्ख आहेत, ते या प्लॅनमध्ये सगळ्यांना सामावून घेत होते आणि त्यांचा प्लॅन ओपन होत होता. पण आता हा प्लॅन खूप गुपचूप गुपचूप सुरू झाला आहे आणि काहीही घाई नाही, कितीही वेळ लागू दे, पण त्या दोघींनाही तू असा तुझ्या जाळ्यात ओढ आणि खेळ की त्यांना तुझा विश्वास पटला पाहिजे. अगदी त्यांच्या घरातही तू जाऊ शकतोस आणि तुझ्यावर डाऊट येऊ नये म्हणूनच मी तुला वेगळीकडे राहायला ठेवत आहे. आणि लवकरच तुझं ॲडमिशन त्या आर्याच्या कॉलेजमध्ये करूया, म्हणजे तुला तिच्यावर इम्प्रेशन पाडायला खूप सोपं जाईल. आणि लक्षात ठेव, तू खूप संस्कारी आहेस, गरीब असलास तरीसुद्धा रिस्पेक्टेड आहेस, स्वाभिमानी आहेस, खुद्दार आहेस, हे तुझ्या वागण्यातून दिसलं पाहिजे. आता शनायानं तर हा भलताच वेगळा प्लॅन केला होता. आणि मॉन्टी म्हणाला, हो मम्मी, मी आजपासून कामाला लागतो. आणि शनाया म्हणाली, आज ती आर्या शॉपिंगला जाणार आहे, बघ तिथं काही होतंय का. हो, पण लक्षात ठेव, तिचा भाऊ आर्यनसुद्धा सोबत आहे आणि त्याला लहान समजू नकोस, तो सुद्धा अर्जुनपेक्षा काही कमी नाही. लहानपणीच खूप चुरू चुरू बोलायचा तो, आणि आता मोठा झाला तर काही बघायलाच नको, असं शनाया दात ओठ खात म्हणाली. आणि हो, पण चेहरा मात्र तुझा भोळा असायला हवा. आणि मॉन्टी हो म्हणून निघून गेला. मग इकडे तन्वीसुद्धा ऑफिसला गेली आणि आज अर्जुननं न्यू यंगस्टर बिझनेसमनच्या समोर एक सक्सेसफुल बिझनेसमन कसं व्हायचं त्याचे लेक्चर देणार होता, म्हणून तोही त्याची तयारी करत होता. आणि आर्यन म्हणाला, Arya, Sweety, come on fast, आपल्याला उशीर होईल. मग दोघेही खाली आल्या आणि सगळे एका मॉलमध्ये शॉपिंगसाठी गेले, जिथं मधू, पिहू, नेहा ऑलरेडी आलेल्या होत्या. वेळ खूप कमी होता आणि लग्नाची खूप सारी खरेदी बाकी होती. मग सगळ्यात आधी पिहूची खरेदी करायचं ठरलं आणि नेहा पिहूच्या खरेदीमध्ये गुंतली होती. तिच्यासाठी खूप सारी शॉपिंग करायची होती, कारण ती नवरी होती आणि नवरीची खरेदी म्हणजे काही थोडं काम नसतं. नेहाला तर खूप टेन्शन आलं होतं. घरातलं पहिलं लग्न आणि त्यात इतकी घाई गडबड, आणि त्यात मुलगा असता तर गोष्ट वेगळी, पण ही होती मुलगी. मग मुलींचं काय आणि किती बघावं लागतं. तिची साडी, चप्पल, ज्वेलरी, मेकअप, संगीत, हळदी, बाप रे, लग्न ठरल्यापासून ते बिदाईपर्यंत खूप काम असतं. आणि आताच नेहा मी एकटी हे सगळं कसं करू या विचारानं गर्भगळीत झाली होती. मग तिथे आर्यन आणि स्वीटी आले आणि नेहा बोलता बोलता म्हणाली, स्वीटी, आर्यन, तुम्ही दोघेसुद्धा मदतीला या बरं का घरी, खूप कामं बाकी आहेत, अजून घरसुद्धा डेकोरेट केलं नाही आणि मला तर पिहूशिवाय काहीच सुचत नाही. आणि तुम्हाला तुमचे अतुल अंकल माहीत आहेत ना, ते अजूनही ऑफिसवरून सुट्टी घ्यायला तयार नाहीत. आणि तिला आलेलं टेन्शन बघून स्वीटी म्हणाली, आंटी आंटी ओके रिलॅक्स, अहो टेन्शन नका घेऊ, इतकं टेन्शन कशाला घेताय. नेहा म्हणाली, टेन्शन नको घेऊ तर काय करू स्वीटी, अगं हातामध्ये किती कमी दिवस आहेत बघितलंस ना. आर्यन म्हणाला, माय स्वीट नेहा आंटी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, स्वीटी आणि मी पिहुदीचं सगळं बघतो, तुम्ही फक्त तुमचे गेस्ट हँडल करा. मग इतक्यात आरवचा फोन आला पिहूला आणि पिहूनं फोन घेतला आणि तो म्हणाला, hey hi beautiful, what's going on, काय करतेस? आणि आता तो फोन आर्यननं घेतला आणि आर्यन म्हणाला, प्यारे जी जा जी, आता अजिबात लग्न होईपर्यंत फोन करायचा नाही किंवा पिहूदीला अजिबात पाहायचं सुद्धा नाही, समजलं? आणि आरव म्हणाला, ए आर्यन, तू आहेस होय, असं नको करू यार, it's not possible, असं नाही होऊ शकत. आर्यन म्हणाला, जीजाजी थोडा सब्र करायला शिका, सब्र का फल मीठा होता है, असं कोणीतरी म्हटलं आहे. आणि आरव म्हणाला, ए आर्यन, अशी शिक्षा तू मला नको देऊ यार. आर्यन म्हणाला, तुम्हाला ही शिक्षा का वाटते, ही तर खूप स्वीट पनिशमेंट आहे आणि तुमची तर गाडी खूपच सुसाट धावत आहे की, त्यामुळे तुम्हाला असं वाटतं की पिहुदी सतत जवळ असावी. तुम्ही दोघे भेटला, लगेच एकमेकांना पसंत केलं, लगेच तुमचं लव कन्फेशनसुद्धा झालं आणि लगेच एंगेजमेंट, आणि आता तर काय लगेच लग्नसुद्धा. ओ my God, इतकी फास्ट तर चेन्नई एक्सप्रेससुद्धा नाही.
आणि आमची बघा चालली आहे स्लो स्लो ढकल स्टार्टर गाडी, असं म्हणून आर्यनने स्वीटीकडे पाहिलं आणि आरव हसून म्हणाला, मग त्यासाठी गाडी स्टार्ट करताना उशीर करायची असते, मग अशी गडबड करून पटकन आपलं डेस्टिनेशन मिळवता येतं. आणि आर्यन, तुम्ही दोघे तर लहानपणापासून एकमेकांना पसंत करता, मग तुमची ही प्यारवाली लवली जर्नी तर खूप लाँग असणार आहे. So you are lucky man, समजलं का? आणि आर्यननं हळूच एक सुंदर अशी साडी पिहूच्या अंगावर टाकणाऱ्या स्वीटीकडे बघून म्हणाला, येस सो तो है, लकी तर मी आहे. आणि मग आरव म्हणाला, आर्यन प्लीज फोन दे ना प्लीज. आणि आर्यन म्हणाला, नो मीन्स नो, इथे खूप कामं पडलेली आहेत आणि तुम्हाला जर तुमची वाईफ लग्नामध्ये छान दिसायला हवी असेल तर थोडा सब्र करा, तिला ब्युटिफुल दिसण्यासाठी तयारी करायला वेळ तरी द्या. आता आम्ही शॉपिंग करण्यासाठी सिटी मॉलमध्ये आलो आहे आणि तुमच्याशी बोलण्यासाठी तिला अजिबात वेळ नाही, ती खूप बिझी आहे, बाय बाय, असं म्हणून हसून फोन ठेवला आणि म्हणाला, आता बघूच जिजाजी किती हुशार आहेत, मी दिलेली हिंट त्यांना कळते की नाही. आणि फोन ठेवून आरव म्हणाला, काय म्हणाला आता आर्यन? सिटी मॉल म्हणजे आता ते सिटी मॉलमध्ये आहेत. ओके, म्हणजे तिच्याशी फोनवर बोलण्याची नाही पण भेटून बोलण्याची परमिशन आहे बहुतेक, असं म्हणून तो हसला. Thank you so much Aryan, असं म्हणाला. लहान आहे पण खूप तेज आहे, स्मार्ट बॉय. आणि का नसेल, अर्जुन देसाईचा मुलगा आहे तो, इतका स्मार्ट तर असणारच. चलो आता फोनवर नाही तर तिच्याशी भेटूनच बोलू, असं म्हणून त्यानं लगेच गाडीला स्टार्टर मारला आणि सिटी मॉलकडे निघाला. आणि आर्यन मनात खूप खुश झाला की आता जर इथे आरव आला तर त्याची आणि पिहूची सरप्राईज व्हिजिट होणार होती आणि पिहूसाठी ते खूप मोठं सरप्राईज असणार होतं. आणि मग तो म्हणाला, पिहू दी, जिजाजी ना एक क्षण तुझ्याशिवाय राहू शकत नाहीत ग, इतकी काय जादू केलीस ग तू त्यांच्यावर? आणि पिहू म्हणाली, आर्यन जादू वगैरे काय रे, असं काही नाही, पण तो मला मिस करतो आणि मी त्याला मिस करते इतकंच. आणि आर्यन म्हणाला, तरीही आता लग्न होणार आहे ना, मग इतकं काय मिस करायचं, आम्ही नाही बाबा कोणाला इतकं मिस करत, असं तो स्वीटीकडे बघून म्हणाला. आणि स्वीटी म्हणाली, आर्यन का बदमाशी करतोस आणि पिहू दिला त्याच्याशी बोलू का दिलं नाहीस, फोन का कट केलास तू, तो किती नाराज झाला असेल. आणि आर्यन म्हणाला, ही बदमाशी नाही मॅडम, हक्क आहे माझा. आणि लिसन मिस सुभेदार, तुझा बेस्ट फ्रेंड आहे म्हणून तू त्याची मदत करू नकोस, नाहीतर बघ. आणि आता तू आमच्या पार्टीत आहेस, तो माझा जिजू आहे आणि मी त्यालाच छळणार. स्वीटी त्याला वाकडं दाखवत म्हणाली, मिस्टर रेनबो, अजून आपलंही लग्न झालेलं नाही, सो मी अजूनही आरवच्या पार्टीत आहे, ओके.
तसं पिहूनं स्वीटीचा हात पकडून तिला चिमटा घेतला आणि म्हणाली, अगं हळू बोल, मम्मी ऐकेल ना. आणि आर्यन म्हणाला, ऐसी बात, म्हणजे तू त्याच्या पार्टीत आहेस ना? इसका मतलब तुम लड़के की तरफ से और मैं लड़की की तरफ से, तो हो जाए पंगा. हम भी है और तुम भी हो, दोनों आमने सामने है, देखेंगे किसमें कितना दम है. मग पिहू म्हणाली, आर्यन ते राहू दे, आधी कपडे चूज कर. आणि स्वीटी माझं राहू दे, मम्मी आहे ना, तीच बघेल सगळं, तू तुझी शॉपिंग कर. आणि हळूच पिहू स्वीटीला म्हणाली, कारण तुलासुद्धा कोणासाठी तरी खूप ब्युटिफुल दिसायचं आहे, ओके? आणि स्वीटी गालातच हसली आणि म्हणाली, मी शॉपिंग करून काहीच उपयोग नाही दी, कारण माझी शॉपिंग सगळी तर तोच करणार आहे. आणि हे ऐकून पिहू तिला चिडवत म्हणाली, आय हाय मैं मर जावा, आत्तापासूनच तुम्ही एकमेकांच्या पसंतीचे कपडे घालणार का? मग लग्न झाल्यावर तर काय होईल? मला तर हे इमॅजिन करूनच कसं तरी होतंय. आणि स्वीटी थोडी लाजली. आता इकडे आर्या आणि मधू त्यांची त्यांची शॉपिंग करत होत्या आणि मधू फक्त पॅन्ट आणि शर्ट बघत जेंट्स सेक्शनमध्ये घुसली होती. आणि नेहा तिला सांगत होती की मधू, अगं लग्नात तरी मुलींसारखे कपडे घाल गं. पण नाही, मधू म्हणाली, मम्मी मी माझ्यात चेंज करणार नाही, मी जशी आहे तशीच राहणार. मग आर्यन तिथे आला आणि तिच्या डोक्यात एक टपली मारून म्हणाला, ओके, मग आता तुझा जो नवरदेव असेल ना, मग त्यालाच आम्ही शॉपिंग करताना त्याच्यासाठी साड्या, घागरा चोली सिलेक्ट करतो, ठीक आहे ना? आणि मग त्यालाच आम्ही जी तुझी सगळी ज्वेलरी आहे ना ती सगळी घालून आणि मग तो घुंगट घेईल आणि स्टेजवर चढेल आणि तो पॅन्ट शर्टमध्ये किती छान दिसेल ना ते. आणि मधू त्याने मारल्यामुळे तिचे विस्कटलेले केस व्यवस्थित करत म्हणाली, ए आर्यन ब्रो, मी लग्नच करणार नाही. आणि आर्यन म्हणाला, हो ना, आणि तुझं ऐकून आमची ही डंबो आर्यासुद्धा असंच म्हणते की मी लग्न करणार नाही. मग मॅडम तुम्हा दोघींना काही मस्का लावून इथेच ठेवायचं आहे का? आणि मी माझ्या डॅडना आणि अतुल अंकलना सांगणार आहे की तुम्हा दोघींसाठी सुद्धा अशी मुलं निवडायची की जी खूप स्ट्रिक्ट असतील आणि तुमच्यासाठी स्थळं पण अशी निवडायची रेगिस्तानमधली, इथली मुंबईतली नको. आणि मग तुमचे खडूस नवरे तुम्हाला चांगलंच सरळ करतील. आणि इनोसंट आर्या म्हणाली, ए ब्रो, सरळ व्हायला आम्ही कुठे वाकडे आहोत? आणि एकटीच हसायला लागली. आणि आर्यनसुद्धा पुन्हा तिला एक टपली मारून तिला वाकडं दाखवत हसत म्हणाला, ही ही ही, बॅड जॉब. आणि लगेच तिच्या नादानं ब्रो म्हणायला लागलीस ना?
अशा आहात ना तुम्ही दोघी की खूप बदमाश आहात, लगेच एकमेकींचं शिकता. तुम्हा दोघींना ना आता खांबाला बांधून फटके देणार, असं म्हणून त्यानं एक साथ दोघींचेही कान पिळले. आणि आता ऑलमोस्ट सगळ्यांची खरेदी झालीच होती. मग इतक्यात बाहेर एका गाडीचा खूप मोठा आवाज आला आणि जोरात ब्रेक दाबल्याचाही आवाज आला. आणि काय झालं म्हणून आर्यन बाहेर पाहायला गेला तर त्याला आरवची कार दिसली आणि आरव खूप घाबरलेला होता, कारण त्याच्या गाडीने एका तरुणाला उडवलं होतं. तशी चूक आरवची नव्हती, चूक त्या तरुणाची होती. पण आता त्याला धक्का बसला म्हटल्यावर चूक आरवचीच दिसणार होती. आर्यन पळतच गेला आणि आरवला म्हणाला, काय झालं? आणि आरव म्हणाला, मी काहीच नाही केलं, हा मुलगा अचानक माझ्यासमोर आला. आता बघता बघता सगळे जमले होते आणि आरवला दोष देत होते. आर्यन त्या मुलाजवळ गेला आणि नशीब धडक जास्त मोठी नव्हती, कारण आरव गाडी थांबवणारच होता. मग आर्यन त्याला म्हणाला, आर you okay? आणि तो मुलगा स्मित हास्य करत म्हणाला, येस बट सॉरी, चूक माझीच होती. आणि तो सगळ्यांना उद्देशून म्हणाला, यांना काही बोलू नका, I am extremely sorry, असं तो आरवला हात जोडून म्हणाला. आणि त्याचं सौजन्य पाहून आरवला आणि आर्यनला खूप छान वाटलं. आणि मग तो मुलगा म्हणाला, ॲक्च्युली मी रिक्षाची वाट पाहत होतो आणि मला खूप वेळ झाला रिक्षा भेटत नव्हती आणि आता रिक्षा दिसली म्हणून मी गडबडीत निघालो होतो. तुमची गाडी जवळ आली मी पाहिलेली होती, पण मला वाटलं मी जाईन रस्ता क्रॉस करून, पण टायमिंग चुकलं, असं म्हणून त्याने त्याचा खांदा थोडा दाबला आणि विव्हळला. आणि आरव म्हणाला, तुझा खांदा दुखतोय का? चल आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. आणि तो मुलगा म्हणाला, नको नको, मी जातो, तसा जास्त दुखत नाही. आणि आता आरवने खिशातून पैसे काढले आणि त्याला देत म्हणाला, हे घे पैसे घे आणि तू तुझी ट्रीटमेंट कर. आणि तो मुलगा फार स्वाभिमानाने म्हणाला, नो सर, मी गरीब असलो तरी भिकारी नाही आणि पैशाचा हपापलेला तर बिलकुल नाही. हे पैसे देऊन माझा अपमान नका करू प्लीज. आणि त्याची खुद्दारी आणि चांगुलपणा पाहून खरंच तो मुलगा छान वाटला आर्यन आणि आरवला. इतक्यात नेहा आणि सगळ्या मुली आर्यन कुठे गेला म्हणून बाहेर बघायला आल्या. आरवला पाहून पिहू शॉक झाली आणि म्हणाली, आरव तू? Oh my god, what a pleasant surprise, आणि ये ना आपण शॉपिंग करूया, असं म्हणत त्याच्याशी बोलत होती. आणि इतक्यात तो मुलगा आर्याला निरखून पाहत होता आणि आर्याचं आपलं मधुशी काहीतरी बोलायचं चाललं होतं. मग आर्यन त्याला हातात हात देऊन म्हणाला, thank God की तुला काही झालं नाही, and you are so gentleman, तुझी खुद्दारी मला खूप आवडली आणि काळजी घे आणि तुझ्याशी पुन्हा भेटायला मला नक्कीच आवडेल.
आणि तो मुलगासुद्धा हसून म्हणाला, thank you. आणि मग तो पुन्हा एकदा आर्याकडे बघून तसाच निघाला. इतक्यात आर्यन म्हणाला, हे hello hello, myself Aryan, तुझं नाव काय आहे? आणि तो मुलगा हसून म्हणाला, मायसेल्फ मॉन्टी. आणि आर्यन त्याला हात हलवून म्हणाला, मॉन्टी टेक केअर, बाय. आणि आर्यन आर्या आणि मधुला स्वीटीला घेऊन आत गेला. आणि पाठीमागे मॉन्टी हसत म्हणाला, चेहऱ्यावरून तर आर्या देसाई खूपच इनोसंट वाटली. तिला जाळ्यात ओढायला मला जास्त काळ लागणार नाही. पहिली मुलाखत तर झाली चांगली, आता नेक्स्ट प्लॅनिंग करूया, असं म्हणून तो तिथून गेला. मग आता मॉलमधल्याच एका रेस्टॉरंटमध्ये सगळे बसले होते. पिहू म्हणाली, आरव तुला कसं माहीत आम्ही इथे आहोत? आणि आरव आर्यनकडे बघून डोळा मारत म्हणाला, बेबी ते आमचं सिक्रेट आहे. आणि आर्यन म्हणाला, तुम्ही सगळे कॉफी एन्जॉय करा, मी आलोच. मग तो पुढे गेला आणि त्याच्यामागे हळूच स्वीटी गेली. आणि आर्यनने मघाशीच काही हेरून ठेवलेले ड्रेसेस तिच्यासाठी लगेच सिलेक्ट केले. एक ओढणी घेतली आणि तिच्या अंगावर टाकली आणि म्हणाला, स्वीटहार्ट हा ड्रेस तू उद्या घालायचा, ओके? खूप ब्युटिफुल दिसतेस तू या ड्रेसमध्ये, एकदम चांद का तुकडा. आणि ती म्हणाली, आर्यन पण मगाशी बाहेर काय झालं होतं रे? तुम्ही त्या मुलाशी काय बोलत होता? Anything serious? Aryan म्हणाला, नो डार्लिंग, नथिंग सिरियस. आणि आम्ही असताना तुम्ही मुलींनी चिंता करायची काहीच गरज नाही. मॅडम, मर्द होते किस लिए हे? जर तुम्ही मुली टेन्शन घ्यायला लागला तर आमचं काय काम? आणि स्वीटी त्याच्या बोलण्यावर हसली आणि म्हणाली, आर्यन तू तर एकदम अडल्ट माणसासारखा बोलतोस. मला तर तो अजूनही तोच छोटा आर्यन आठवतोस, बात बात पे रुसून चिडून गाल फुगवलेला. आणि आर्यन म्हणाला, हे हॅलो, मी अजूनही तसाच आहे, हे बघ. असं म्हणून त्यानं पुन्हा हाताची घडी घातली आणि गाल फुगवले आणि स्वीटी खूप हसली. मग आता फायनली शॉपिंग तर झाली. स्वीटी तिच्या घरी गेली आणि दुसऱ्या दिवशी खूप लवकर आर्यन, स्वीटी, आर्या पिहूच्या संगीतमध्ये अतुलच्या घरी पोहोचले होम डेकोरेट करण्यासाठी. आणि सगळ्या मुलांनी खूप मदत केली. मग संध्याकाळी संगीत होतं आणि स्वीटीने तिच्यासाठी आर्यनने चूज केलेला तो ड्रेस घातला आणि तिला पाहून आर्यनने एक शिट्टी मारली आणि तो तिची त्याच्या नजरेनं नजर काढत होता आणि म्हणाला, ओ my God, वाटलं नव्हतं इतकी जास्त सुंदर दिसते ती या ड्रेसमध्ये आणि असं वाटतं की तिला कुठेतरी लपवून ठेवावी, अगदी हार्टच्या खूप आतमध्ये. असं म्हणून तो तिच्याकडे खूप प्रेमानं बघत होता आणि त्याच्या नजरेनं स्वीटी फ्रीज होऊन एका जागी उभा होती. मग इतक्यात आर्या आणि मधू आली आणि आर्या म्हणाली, आज संगीत आहे ना, मग सगळे शांत का आहेत, चला ना डान्स करूया.
मग नेहा आली आणि म्हणाली, हो डान्स तर झालाच पाहिजे. आर्यन स्वीटी तुम्ही इतके शांत का आहात? तसे दोघेही भानावर आले आणि आर्या म्हणाली, स्वीटी दी आपण दोन ग्रुप करायचे, तू आमच्या ग्रुपमध्ये. आणि मधू म्हणाली, मग आर्यन ब्रो आमच्या ग्रुपमध्ये. आणि मग खरी मज्जा येणार जेव्हा आर्यन ब्रो आणि स्वीटी दी एकमेकांच्या विरोधात असणार. मग लगेच दोन ग्रुप पडले आणि आर्यनने स्वीटीला खुणवलं आणि म्हणाला, miss Subhedar, come on, ladies first, तू सुरुवात कर. मग स्वीटी म्हणाली ओके. आणि तिने आर्यनकडे पाठ केली आणि डान्ससाठी पोज घेतली आणि कमरेला ठुमके देत डान्स करून गाणं म्हणायला लागली, ना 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 जी ना ना, मेहंदी वेहंदी ना मुझको लगाना, मुझे साजन के घर नहीं जाना. आणि खूप सुंदर नाजूक असा कमरेला लटके झटके देत डान्स करत ती आर्यनच्या बाजूने गोल गोल फिरत होती. आणि तिचं गाणं झालं आणि ती दूर तिच्या ग्रुपमध्ये जाणार इतक्यात आर्यनने तिच्या ओढणीची दोन्ही टोकं पाठीमागून पकडली, तसा तिच्या गळ्याला ताण बसला आणि ती जाग्यावरच हसून थांबली. आणि आर्यनने तिच्याकडे तिरकं बघून हसून गाणं म्हणायला सुरुवात केली, तुझको ही हाँ तुझको ही दुल्हन बनाऊंगा, वरना कंवारा मर जाऊंगा. आणि स्वीटी म्हणाली, जाके जोगन बन जाऊंगी, संग तेरे ना मैं आऊंगी, सबसे मैं ये कह जाऊंगी, तुझसे ना शादी रचाऊंगी, हाँ तुझको ना दूल्हा बनाऊंगी, चाहे कंवारी मर जाऊंगी. आणि आत्ता खरं गाण्याची जुगलबंदी सुरू झाली आणि सगळ्यांनी टाळ्या वाजवायला सुरुवात केली. आणि आत्ता कुठे पिहूच्या संगीत सेरेमनीला रंग चढायला सुरुवात झाली होती.